नमस्कार मित्रांनो, मी शेखर नाईक स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज जातोय मामाकडे. मामाच्या गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. मावशी पण तिथेच राहते, मावशीच्या पण गणपतीला जायचं आहे पाय पडायला. आता एसटीने जातोय आणि यंदाच्या वर्षीचा एसटीचा पहिला प्रवास आहे हा माझा. खूप दिवस केला नव्हता. आणि आमच्याकडे एसटी खूप टायमानं येते, 10:30ची असं टाईम टू टाईमच आहे, जास्त कंटिन्यू चालू नसतात इकडे म्हणून. आणि लेट झाला आहे खूप, म्हणजे आम्हाला धावत धावत जायला लागलं, वाट लागलेली आमची. तर उतरलो बसमधनं, झालो वेंगुर्ला बाजारपेठेत आलो. आमचा मामा वेंगुर्ला राहतो, पप्पा आहेत. चला पप्पा, काय घेऊचा नाही ना?
हैसर घेताला.
हैसर काय घेऊचा?
हा, मग घेऊचा असा.
काय घेऊचा? देवासाठी नारळ घेऊचो, बाकी काय नाही. आणि हे बाजारपेठ. हा, अगरबत्त्याने तर आहे घेतलेले, मुंबईसून आणलेले.
खाऊ घेऊचा असा.
खाऊ क घेऊया बघू. सगळेजण भाजी घेऊन बसलेत. भाजी आहेत, गावठी भाजी, काकडी, दोडक्या, टरबूज हे पण असत, चिबूड पण असत, नारळ आणि सगळं असा. हे बघा. आणि हे नवीन महानगरपालिका वेंगुर्ला. पहिले इथे जुनं वालं होतं, आता नवीन करून टाकलं, 2 वर्ष झाली. आणि खूप सुंदर चांगलं केलेलं आहे, सुंदर आहे वाटायला, दिसायला चांगलं वाटतं. आणि ही आहे वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला. आणि ही खूप जुनी म्हणजे नगर परिषद आहे, 1876 मधली आहे. आई आणि हार बघायला गेलेत, हार घेऊया. इकडे केळी, सफरचंद, हार घेऊचे आहेत. किती 2 घेतला मा? की एकच? एकच एकच घे, एकच घे. हा, हे म्हणजे मामाच्या मागच्या साईडचं आहे, श्रीदेव वेतोबा प्रसन्न. माझ्या हातात ए यार, इथे जत्रा भरते, मोठी असते. मामाचं घर आलं, मामाच्या घरी पोचलो. हे आमच्या मामाचं घर जुनं, आणि हे बाजूवाल्यांनी आता नवीन घर बांधलंय, पूर्ण वेगळं करून टाकलं. यांचं पण जुनंच घर होतं. तर मामाच्या घरी आलंय, बसलोय. आणि हे डेकोरेशन आहे मामाचं,
ह्या काय असं गाल
मामाचा गणपती पाया पडायचा आहे.
थांब, पाया पडा नाही आधी.
आणि हे आमचे आजोबा.
आरामात ठेव. बघ, चल फुला घाला पाया धुवून ये.
सासरवाडे गेलो बापांच्या.
पप्पांचे सासरवाडी म्हणायची मामाकडे बोल ना.
मग बोलले मी मामाकडे इलयच म्हणून. आणि सासरवाडी असं ना तुमची पहिली तर.
हा, माझी सासरवाडी.
मग हे आमची मामी.
मी म्हटलं भूषणच.
मामा असत कामं करतात. एक मामा पाटल्या दारा कसा, एक मामा किचन रूम मध्ये.
कोंबडी घालता.
हळू पण
काय बाई, काय आज काय नको आमका.
जॉईन ना काय प्रभाव आणि
काय? हो.
दीदी काठी घ्या
हा, ते असं नाही राहून दे तसंच.
वरती ते
ते अडकतात.
अगरबत्ती आहे ती सर्व. दादा पूजा करतोय. का?
हा आहे आमच्या मावशीचा गणपती. आम्ही आलो मावशीकडे. मामाकडून बाहेर पडलो 10 मिनटं झाली. जवळच आहे आमची मावशी, जास्त लांब नाही आहे. मोठी मावशी आहे.
आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय संकटाय नमः, वासुदेवाय नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. डोक्यात तुझ्या पिंजरलं. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके नारायण नमोस्तुते नमः. त्याच्या अक्षता ईश्वरता नमः, कुलदेवता नमः, सिद्धिविनायक देवता नमः, अविघ्नमस्तु. विनायकं गुरु ब्रह्म विश्वेश्वरान सरस्वती प्रसव कार्यासिद्ध विश्वविष्णुः श्रीमद्भगवत श्री श्वेतकल्पे शुभ पुण्यतो सकलशास्त्र पुराण प्राप्तम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम म्हणायचं. मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्ती अर्थम सिद्धिविनायकः जय देवा सर्व समाज सिद्धिविनायक देवता उमामेश्वर देवता समस्त परिदेवता स तुमच्या हे नितीन ढोल यजमान सुकुटुंब सहपरिवार प्रतिवर्षाप्रमाणे तुझ्या आचार पहिल्या दिवसापासून 8 दिवसा 7 दिवसापर्यंत यथाशक्ती यथाबुद्धी तू प्रेरणा दिली त्यावेळी सेवा चाकरी केली ती मान्य करून घ्या.
मम आत्मा सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्ती अर्थम
ही सेवा चाकरी सर्व कळत न कळत त्यांच्याकडून आणि कोणाच्या घरात चांडा कोण्यात उठण्या बसण्या काही जी काही भूल झाली परिहार करा. घराला सुख समृद्धी प्राप्त करून द्या. प्रत्येकाच्या मनात जी जी इच्छा असेल ती इच्छा आकाशात परिपूर्ण करून द्या. ज्यांना काही क्लेश असते बाधा निवार करून सुख समृद्धी प्राप्त करून द्या. या वास्तूमध्ये सुख शांती समाधान द्या. अन्न वस्त्र निवार धान्य लक्ष्मी प्राप्त करून द्या. चार पैसे मिळक्याची भरकत करून द्या. तसेच या लहान थोर मंडळी आहेत विद्या अभ्यास शिक्षण घेत आहे, विद्याभ्यास शिक्षण नोकरी द्या, सुयश प्राप्त करून द्या. कीर्ती उज्ज्वल करा. जिथे जिथे वास्तव्य करताय त्यांच्या आपले इष्ट मित्र मंडळी काही परगावी राहत आहे त्यांनाही दीर्घ आयुष्य करून द्या. त्यांचे हे मनोरथ परिपूर्ण करून द्या. जी सेवा चाकरी केलेली आहे या सेवा काय फळ सांगितलं कुटुंबाला ते प्राप्त करून द्या. अशीच वर्षानुवर्ष ह्यापेक्षा मोठ्या आनंदाने सेवा त्यांच्याशी घडवून घ्या. सांभाळ करा, कल्याण करा, रखवाली करा आणि बरं करा. तांदूळ घाला सगळ्यांनी.
तर मामाच्या गणपतीचं उत्तर पूजाने झाली आहे सर्व. आता आम्ही जातोय घरी जायला जातोय, नाहीतर आत्याच्या मुलीकडे जाऊ, बघू. अजून काय फिक्स नाही आहे. आम्ही चालतच जातोय, जवळ आहे तिथून पण.